स्टिच साडी आहे ही नऊवारी. हे अशा प्लेट दिलेल्या आहेत बघा.
फ्रेंडला Moolchand कंपनीमध्ये बघा एकोणतीसशे नव्वदचा पॅटर्न आहे हा, आपल्यासाठी एकोणीसशे नव्वदला भेटतोय.
ओके, डिस्काउंटमध्ये.
इथे कमी प्राइसमध्ये आपल्याला खूप छान व्हरायटी भेटते इथे.
ओके, नमस्कार, Pradnya's Vlogs या युट्यूब चॅनेलवर आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एक नवीन व्हिडिओ. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे P C M C metro Morewadi चौकामधील Moolchand Mill या शॉपमधील किड्स वेअर कलेक्शनचा. आज आपण बघणार आहोत किड्स वेअर कलेक्शन. इथे तुम्हाला लहान मुलांचे वेगवेगळे प्रकारचे कपडे पाहायला मिळणार आहेत. चला बघूयात आपण आज Moolchand मधील लहान मुलांच्या कपड्यांचं कलेक्शन. या.
नमस्कार मॅडम, welcome. हे बघा, हा एक नवीन पॅटर्न आलेला आहे आपल्याकडे स्टोनमध्ये, नेटमध्ये. आपल्या Moolchand कंपनीमध्ये बघा एकोणतीसशे नव्वदचा पॅटर्न आहे हा, आपल्यासाठी एकोणीसशे नव्वदला भेटतोय.
ओके, डिस्काउंट मध्ये.
इथे कमी प्राइसमध्ये आपल्याला खूप छान व्हरायटी भेटते इथे.
ओके,
काही कलर्स वगैरे तुम्हाला कसा हवाय काय,
सुंदर असं कलेक्शन फक्त एकोणीसशे नव्वद. याच्यामध्ये किती कलर येतील आपल्याला?
त्याच्यामध्ये आपल्याला चार ते पाच कलर भेटून जाते.
ओके,
हा एक वेगळा पॅटर्न आहे थोडासा. हे बघा, त्याला खाली प्लाझो येईल. न्यू पॅटर्न आलेला आहे हा पण. शॉर्ट कलर्स सगळ्यांमध्ये तुम्हाला भेटून जातील अवेलेबल.
याच्यामध्ये सुद्धा आपल्याला कलर मिळतील. आणि साईज मध्ये आपल्याला म्हणजे किती वर्षापर्यंत इथे मिळणार आहे?
साईज आपल्याला इथं दोन वर्षापासून सोळा सतरा वर्षापर्यंत बसून जाईल.
वर्षापर्यंत. ओके, सगळे पॅटर्न त्याच्यामध्ये मिळतील.
सगळे पॅटर्न भेटून जातील आपल्यासाठी. हा बघा, हा एक पॅटर्न प्रिंटमध्ये. हे बघ, आपण खूप खूप छान पॅटर्न आहे,
कलर कॉम्बिनेशन पण खूप सुंदर आहे याचा.
खूप मस्त दिलेला आहे.
जरीचा काठ आहे याला.
हम्म हा बघा, हा एक नवीन आलाय आता. याला प्लस खाली असा प्लाझो येईल, पर्शियन टाईप प्लाझो आहे.
ओके,
त्याला आतनं आपल्याला हा चोली दिली आहे आणि वरनं प्लस जॅकेट पण दिलेलं आहे, म्हणजे याचं खूप छान लुक येऊन जाते नाही का.
वेगळा पॅटर्न आहे हा लहान मुलांमध्ये.
वेगळा पॅटर्न आलेला आहे हा, खूप मस्त लुक येऊन जाईल.
याची काय प्राइस असणार आहे?
याची प्राइस आपल्याकडे बघा, हा एम आर पी आहे चार हजार सहाशे ऐंशी आणि मिल रेट आपला इथं आहे सव्वीसशे ऐंशी ओनली.
सव्वीसशे ऐंशी मध्ये डिस्काउंट मध्ये आपल्याला सव्वीसशे ऐंशी मध्ये मिळणार आहे.
हा भेटून जाईल. हा पटियाला पॅटर्न आहे, सॉरी.
ओके,
याच्यामध्ये बी तुम्हाला कलर्स भेटून जातील.
याची किंमत आहे तेवीसशे तीस रुपये डिस्काउंट मध्ये. बघा, सुंदर असा कलर आहे, आमसुली कलर दिलेला आहे हा. त्याच्यावरती गोल्डन कलरची डिझाईन आलेली, वर्क केलेला आहे याच्यामध्ये गोल्डन मध्ये. बघा, सुंदर असं कलेक्शन तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे, तेही कमी प्राइस मध्ये.
हे ऑर्गेन्झा पॅटर्न मध्ये, ऑर्गेन्झा मटेरियल, त्याच्यामध्ये आपल्याला घागरा आणि चोली भेटून जाईल. यामध्ये ते कमी प्राइस मध्ये छान आहे. आणि याला डिझायनर वन साइड ओढणी पण दिली आहे रेडीमेड मध्ये, नाही का, वन साइड टाकण्यासाठी.
हा हा
त्याच्यानंतर त्याला फुल स्लीव्स पण दिलेत, फुल स्लीव्स पण आपण स्टिच करू शकतो.
याची किती प्राइस आहे?
ह्याची प्राइस आपल्याला आहे इथं डिस्काउंट करून चोवीसशे रुपये.
फक्त चोवीसशे रुपये मध्ये आपल्याला पूर्ण सेट मिळणार आहे हा. सुंदर अशी डिझायनर ओढणी दिलेली आहे.
हा वन पीस आहे, आपल्याला हा वन पीस बी भेटून जाईल इथं. त्याच्यावरनं जॅकेट आहे प्लस
जोधपुरीमध्ये जॅकेट दिलेला आहे, जोधपुरी डिझाईन याच्यावरती आहे. हा एक वेगळा पॅटर्न आहे, वन पीस आहे हा पूर्ण. हे पहा, याच्यामध्ये पण तुम्हाला कलर मिळून जातील आणि त्याच्यावरती जॅकेट दिलेलं आहे जोधपुरी डिझाईन मध्ये. हे पहा, खूप सुंदर असं कॉम्बिनेशन दिलेलं आहे त्याच्यामध्ये तुम्हाला.
हा एक थोडासा वेगळा पॅटर्न आहे अजून, हे बघून घ्या, बांधणी टाईप लुक आहे एकदम.
त्याच्यावरती मिरर वर्क आहे.
घागरा आणि चोली प्लस ओढणी पण आहे त्याला.
मस्त न्यू लुकमध्ये आणि प्राइस पण त्याची खूप कमी आहे. चार हजार दोनशे चाळीसचा तो आपल्याला बावीसशे चाळीसमध्ये बसतो.
फक्त बावीसशे चाळीस मध्ये डिस्काउंट मध्ये मिळणार आहे. फक्त बावीसशे चाळीस रुपये, डिस्काउंट करून बावीसशे चाळीस रुपये. हे बघा, सुंदर असं कॉम्बिनेशन, कलर कॉम्बिनेशन दिलेलं आहे आणि त्याच्यावरती मिरा मिरर वर्क केलेला आहे.
मॅडम एक ती पण बघून घ्या नाही का. ह्याच्यामध्ये कलर्स वगैरे आपल्याला भरपूर भेटून जातील.
ओके, नऊवारी साडी आहे.
हम्म हे बघ.
ते लहान मुलींना खूप हौस असते साड्यांची, त्यांच्यासाठी छान ऑप्शन आहे हा.
हम्म
स्टिच साडी आहे ही नऊवारी. हे अशा प्लेट दिलेल्या आहेत बघा. आणि हा पदर आहे.
त्याच्यामध्ये हम्म
सध्या ट्रेंडिंग आहे ना वेल्वेट मध्ये.
प्लस त्याला ब्लाऊज पण येते आपल्याला सोबत.
ओके, म्हणजे स्टिच ब्लाऊज पण दिलेला आहे याला.
हा, स्टिच ब्लाऊज पण आहे. हे बघा.
हे पहा ब्लाऊज. वेल्वेट साडी मधले कलर आहे ते, सुंदर असं कॉम्बिनेशन आहे. काठ पण दिलेला आहे साड्यांना. हे पहा, हे वेल्वेट मधलं कलेक्शन आहे आणि हे काठपदर मध्ये आहे नऊवारी साड्यांचं कलेक्शन. त्याला स्टिच ब्लाऊज पण दिलेला आहे. हे पहा, नक्की विजिट करा तुम्ही, डिस्काउंट मध्ये रिझनेबल प्राइस मध्ये तुम्हाला इथे.